थोडेफार अच्छे दिन येईल राजकारणाचे म्हणून या घडीची वाट बघत होतो. तो प्रसंग आज आला आणि आलेले जे सर्व पाहुणे आहे ते आपल्याच कडचे आहे, त्याचा अतिशय आनंद होत आहे.
पण अशी परिस्थिती सर्वांना येऊ नये. परंतु मला काँग्रेस पक्षाने पुन्हा प्रवेश दिला त्याबद्दल मी पक्षाचं प्रदेशाध्यक्षांचे आभार व्यक्त करतो. तिथं गेलेल्या माणसाला परत येण्याचे रस्ते नसतात, पण तो रस्ता मिळाला. मित्रांनो, आजच्या जिल्हा मेळाव्याचं पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत, नगरपालिका निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातले इच्छुक उमेदवार असतील, त्यांचे समर्थक असतील आणि काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्वांना मोठी अपेक्षा आहे.
सुंदर भाषणं केली, आपल्या सगळ्यांचा उत्साह वाढवला. म्हणून मी आणखीन वेगळं काही बोलणार नाही, पण काही ठळक गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे की ज्याचा आढावा आम्ही तिघ जण हा सातत्यपूर्ण पद्धतीनं घेणार आहोत, त्याच्यामध्ये खंड पडणार नाही. आणि नंदुरबार जिल्ह्याच्या शहरी भागामध्ये, नंदुरबार जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये आमच्या सतत भेटी असतील, जनतेशी संपर्क असेल, कार्यकर्त्यांशी संपर्क असेल आणि पदाधिकाऱ्यांशी संपर्क असेल.
चळवळ चालू ठेवावी, वातावरणाशी चांगला संबंध ठेवा हे पद्माकर वळवी साहेब बोलले. मेहनत ज्याला मी एक चळवळ म्हणायला हरकत नाही, पण नाव दिलं एक पंथ, पंथ म्हणून डिक्लेअर करतो. कष्ट बाबा ही एक संस्था आहे. कोणती बाबा आहे? कष्ट बाबा. कष्ट बाबाचा जय हो. कष्ट कराल जीवन जगाल. मेहनत करणं एवढाच फक्त पर्याय आपल्या.
राज्यामध्ये जिल्हा परिषदा, नगर पंचायती, पंचायत समित्या, महानगरपालिका यांच्या ज्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत त्या लक्षात घेता प्रदेश काँग्रेस कमिटीने सर्व जिल्ह्यांच्या मध्ये प्रभारी नेमलेले आहेत, त्यांना मदत करणारे विधानसभा प्रमुख नेमलेले आहेत आणि त्यांनी जाऊन त्या जिल्ह्यामध्ये आढावा घ्यायचा आहे. तर ह्या सूत्राप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यासाठी माझी प्रभारी म्हणून नेमणूक झाली. आदरणीय युवराज आबा करनकाळ आणि प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांची दोन दोन विधानसभांच्यासाठी निरीक्षक म्हणून नेमणूक झालेली आहे.
हा येत आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे, पाडवी साहेबांचं शेवटचं भाषण आभार प्रदर्शनाचं होणार आहे. ते संपल्यानंतर आपल्या आपण.